Vicky Kaushal, Rashmika Mandanna यांची मुख्य भूमिका असलेला छावा हा बहुप्रतीक्षित सिनेमा 14 फेब्रुवारीला प्रदर्शित झालाय. सगळीकडे हाऊसफुल गर्दी पाहायला मिळते. महत्वाची गोष्ट म्हणजे या सिनेमात अनेक मराठी कलाकारांनी काम केलंय. तसंच अनेक मराठी गायकांनी या सिनेमातल्या गाण्यांसाठी कोरस दिलाय. पण महत्वाची गोष्ट म्हणजे मराठीतील प्रसिद्ध गायिका वैशाली सामंतने खुद्द a. r. Rahman यांच्यासोबत सिनेमातलं एक महत्त्वपूर्ण गाणं गायलंय. काही दिवसांपूर्वीच या सिनेमाचा म्युझिक लॉन्च सोहळा थाटात पार पडला होता. a. r. Rahman यांनी या सिनेमातली सगळी गाणी कंपोज केली आहेत. vaishali samant यांनी या सिनेमातलं Aaya Re Toofan हे महत्त्वपूर्ण गाणं गायलंय. तर म्युझिक लॉन्च वेळी स्टेजवर a. r. Rahman यांच्यासोबत लाईव्ह गाण्याचीही संधी मिळाली. याबद्दल त्यांनी त्यांचं मनोगत राजश्री मराठीसोबत व्यक्त केलंय. आपल्या राजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर चित्रपट बनलाय. त्यात संगीतकार a. r. Rahman यांनी संगीत दिलंय आणि त्यातलं एक महत्त्वाचं गाणं माझ्या वाट्याला आलंय. हे माझ्या सांगीतिक वाटचालीतील मानाचं पान आहे. आओ विराजो आओ विराजो शंभू राजा आओ अधिराजो. माझ्या वाट्याला हे शब्द गाण्यात एका महत्त्वाच्या प्रसंगी येतात. विकी कौशल यांनी या प्रसंगात जीव ओतलाय. इर्शाद कामिल सरांनी राजाला उद्देशून अधिकार आणि जबाबदारी सांगणारे अप्रतिम शब्द लिहिलेत. रहमान सरांचं गाणं रेकॉर्ड करणं म्हणजे सांगीतिक शाळेतील एक नवा धडा असतो असं मी म्हणेन. हाही अनुभव खूप काही शिकून गेला. त्यांना माझ्यातल्या गायिकेवर विश्वास आहे. हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि प्रेरणादायीसुद्धा आहे. त्यांनी गाण्यात माझ्याकडून खूप डिटेलिंग करून घेतलंय. त्यांच्या चालीला योग्य असे डायनॅमिक्स आणि इमोशन्स येईपर्यंत पाठपुरावा केलाय. एक तपश्चर्या होती असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाहीये. सगळीकडून खूप कौतुक होतंय, छान वाटतंय. नुकताच म्युझिक लॉन्च सोहळा NMACC येथे दिमाखात साजरा झाला. त्यात खुद्द रहमान सरांसोबत Aaya Re Toofan सादर करायची संधी लाभली. खूप वर्ष सबुरी मेहनत केल्यानंतर ही संधी मला लाभली आहे. रहमान सर आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांची मी शतशः ऋणी आहे असं म्हणत वैशाली व्यक्त झाली आहे. तुम्ही हा सिनेमा पाहिलात का आणि या सिनेमातलं हे गाणं तुम्हाला कसं वाटलंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.